नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मयूर फॅन क्लब कुडाळ जावळी तालुक्यात बैलपोळा उत्साहात, मोठ्या जल्लोषात व पारंपरिक थाटात साजरा. जावळी तालुक्यातील कुडाळ गावात मयूर फॅन क्लब यांच्या वतीने बैलपोळा उत्सव मोठ्या उत्साहात, पारंपरिक थाटात आणि सामाजिक सलोख्यात साजरा करण्यात आला. हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण बैल हे त्यांच्या कष्टाचे, श्रमाचे आणि जीवनाच्या जगण्याचे प्रतीक असतात. या दिवशी बैलांना सजवून त्यांचे पूजन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. यावर्षी कुडाळ येथे झालेल्या उत्सवात परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना पारंपरिक व रंगीबिरंगी झुले, गोंडे, माळा आणि शोभिवंत सजावटीने सजून आणले होते. मिरवणुकीत बैलांचा थाटमाट पाहून उपस्थित ग्रामस्थ, महिला वर्ग आणि लहान मुलांनी आनंद व्यक्त केला. ढोल ताशांच्या गजरात, लेझिम पथकाच्या निनादात आणि वाद्यांच्या तालावर बैलांची मिरवणूक गावातून काढण्यात आली. वातावरण भारलेले होते. भक्ती, श्रद्धा आणि सन्मानाच्या भावना याने मयूर फॅन क्लब यांनी या उपक्रमाचे अतिशय सुंदर आयोजन केले. त्यांच्या वतीने बैलांसाठी खास पारितोषिके, सन्मानपत्रे आणि शेतकऱ्यांना भेटवस्तू यांचे वितरण करण्यात आले. बैलांची सजावट, आरास, शिस्त व सांस्कृतिक सहभाग या आधारे विविध पारितोषिके देण्यात आली. यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक वेगळा उत्साह आणि अभिमान निर्माण झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्थानिक युवकांनी पार पडले. गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, युवक मंडळ तसेच शालेय विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. बैलांची व निसर्गाची उपासना हे भारतीय ग्रामीण संस्कृतीचे प्रतीक असून अशा उत्सवांमुळे परंपरा आणि सामाजिक ऐक्य यांना बळकटी मिळते, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. या उत्सवामुळे ग्रामीण संस्कृतीचे दर्शन तर घडलेच, परंतु गावकऱ्यांमध्ये ऐक्य, सलोखा आणि आपुलकीची भावना बळकट झाली. अशा उत्सवांनी नक्कीच ग्रामीण जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, हे विशेष. बैलपोळा श्रमप्रतिष्ठेच्या, कृतज्ञतेचा आणि परंपरेचा सण. कुडाळमध्ये याचे अत्यंत प्रेरणादायी दर्शन घडले.